इथे मी गव्हाचं पीठ घेतलंय सांज्याच्या पोळ्या बनवण्याकरता. आता याच्यात आपण मीठ टाकूया आणि पीठ मी अंदाजेच घेतलंय. आता हे मिक्स करून घेऊ सगळं आणि पीठ आता आपण पाणी टाकून मळूया. थोडं थोडं पाणी टाकून मळायचंय. पीठ जास्त घट्ट नाही, पातळ नाही. आता इथे पीठ मळून ठेवलंय मी. आता याला झाकून ठेवूया आणि सांजा तयार करायला घेऊया. इथे आता मी कढई ठेवली आहे, याच्यात तूप टाकूया आणि इथे एक वाटी मी रवा घेतलाय. रवा बी आपण याच्यात आता भाजून घेऊया मस्त खमंग. आता रवा चांगला भाजून झाला, मी काढून घेते आता याला. इथे मी दीड वाटी गूळ घेतलाय, आता हे बी टाकूया याच्यात. आता जेवढा गूळ आहे तेवढंच पाणी टाकणार, दीड वाटी. आणि आपण याला गूळ शिजवून घ्यायचा आहे. इथं आता उकळी आली आहे. इथं आता भाजलेला रवा टाकून घेऊ आणि याला आता मस्त असं मिक्स करून घेऊ. हे बघा तयार झालंय आपलं सांजा. आता आता याला काढून घेऊया आणि थंड होऊ देऊ. आता याला मी परातीत काढून घेते, थंड होऊ देऊ चांगल्याला. इथे इलायची आणि जायफळ मी असं खिसून कुटून घेतले, हे पण मिक्स करू याच्यात आणि याला थंड होऊ देऊ आता आपण. आता इथे पीठ आपण बघूया. आता याला पण आपण पाणी टाकून टाकून अजून थोडंसं मळून घेऊ. थोडंसं पाणी टाकायचे. आता याच्यावर आपण थोडंसं तेल टाकून, हे बघा किती मस्त झाले पीठ. आता चांगलं मळून घेऊ याला. आता बघा पीठ पण आपलं चांगलं मस्त मुरले. आता याला पण हे थंड झालंय. इथं असं मी उंडा घेतलाय पिठाचा, याला असं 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 पसरून घ्यायचं आणि मध्ये जाड ठेवायचं. आणि इथे याचा उंडा घेतलाय सांजा, याच्यात असं दाबून दाबून भरायचं याला. हे बघा याला असं दाबून घ्यायचं तोंड असं, आणि याला पीठ लावायचं सुक्कं आणि सगळीकडून असं असं पसरून घ्यायचं आणि मग याला असं आपण लाटून घ्यायचं. असं पसरलं का सगळीकडं पसरलं जातं ते, हलक्या हाताने लाटायचं. इथे मी तवा गरम करायकरता ठेवलाय. आता याच्यावर थोडंसं तूप लावून घेते आणि इथे ही आता पोळी पण भाजून घेऊया चांगली खमंग. आता आपण याला पलटून घेऊया. हे बघा किती खमंग भाजली इकडून पण, इकडून भाजून घेऊ. हे बघा आपण चांगले भाजून घेऊ आता इकडून पण. इकडून आता तूप लावते मी थोडंसं, चांगली खमंग भाजून घेऊ.
अशी आलटी पलटी करत चांगली भाजून घे. बघा किती मस्त फुगली. हे बघा, हे बघा आपली सगळीकडून पोळी आता भाजून गेली आहे. आता हिला काढून घेऊया आणि बाकीच्या अशाच करून घेऊ. तयार आहे आपल्या सांज्याच्या पोळ्या. बघा, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.